जय बाळा मित्रांनो, आहे राजा उद उद. आज पौर्णिमा, आलो होतो सांगोला. आज सांगोला सुद्धा अंबिका देवीच्या मंदिरापाशी भयंकर गर्दी आहे बघा. महिलांची, माता भगिनींची माझ्या मिठापिठान परड्या भरण्यासाठी गर्दी आहे जरा. चला आपण बी घेऊया दर्शन अंबिका मा- सांगोला तालुक्याचे कुलदैवत अंबिका मातेचं मंदिर बघा. आज माझ्या माता भगिनींची किती गर्दी आहे बघा. आज भयंकर गर्दी आहे बघा. बघू शकता कुठल्या कुठे नंबर लागल्या तर. उन्हाचा तडाखा आहे तरी सुद्धा गर्दी आहे बघा. भयंकर गर्दी आहे बघा, बघू शकता आपण. बघू शकता किती गर्दी आहे बघा आज सांगोल्यामध्ये. पौर्णिमा आहे तरी सुद्धा भयंकर गर्दी आहे बघा. माझ्या माता भगिनींची मिठापिठान परड्या भरण्यासाठी गर्दी आहे बघा, ब- बघू शकताय बघा, भयंकर गर्दी आहे बघा आज सांगोल्यामध्ये. चला घेऊया आपण बी अंबिका मातेचं दर्शन. बघू शकताय किती गर्दी आहे बघा. आज पौर्णिमा आहे, पौर्णिमेची सुद्धा सांगोल्यामध्ये भयंकर गर्दी आहे बघा. माझ्या माता भगिनींची लाईन लागली बघा, भयंकर गर्दी आहे, बघू शकता आपण. आजी केव्हा बसला उभं राहिला नंबरला? अर्धा तास झाला का? बेस्ट. मग काय कंटाळा आला नसेल? देवाला दर्शन घ्यायला मला कंटाळा येत असतो वे. नाही नाही, कंटाळा येत नाही. बघा किती गर्दी आहे बघा, दर्शन घेण्यासाठी महिलांची भयंकर गर्दी आहे बघा. घेऊया आपण बी अंबिका मातेचं दर्शन. तालुक्याचे कुलदैवत अंबिका मातेचं मंदिर. आज पौर्णिमा आहे. माझ्या माता भगिनींची भयंकर गर्दी आहे बघा मिठापिठानं परड्या भरण्यासाठी. काका तिकडे पुजारी काका आहेत, इकडे आहेत. आहे ग- मुलाखत घ्यायला टाइम नाही, गर्दी आहे, भयंकर गर्दी आहे, लांब पातळ गर्दी आहे. काय मग कसं वाटतंय आज? भारी आहे ना? गर्दी आहे ना व्यवस्थित? कसं झालं नवरात्र उत्सव सांगे नाही काय नाही झालं ना? Best best best
तुमच्यामुळंच व्हायरल झालं सगळं.
बेस्ट. हो या या, चहाचं वाटप चालू आहे बघा. मावशीच्या वाटाला चहाचा बघा, प्रत्येकाच्या तोंडाला कप आहे चहाचा. चहाचं वाटप चालू केले. आपण बी म्हणलं की हो चहा.
अहो, मी केळ मावशीला आता दक्षिणा मागायला आल्या.
आज काय भानगड चहाची होय? आ- असं सहज हा, म्हणजे पुण्याचा मार्ग आहे, पुण्याचा मार्ग आहे. असू द्या, असू द्या. बघा नामदेवला चहा पाहायची बरोबर चहावर आला नामदेव सुद्धा.
परशुराम कुठं आणला?
बघा परडा घेऊन किती माता भगिनीची गर्दी आहे बघा, बघू शकताय, भयंकर गर्दी आहे. इकडं खंडेराय आहे इथं.
होय, इकडे बसा.
बघू शकता. कोण म्हातारी झाली ग? म्हातारी कोण झाले? आका म्हातारी झाली आहे. चल मी सांभाळतो इथे माझ्या घराला, माझ्या घरात चल सांभाळा तुम्ही. बघा किती गर्दी आहे, बघू शकता भयंकर गर्दी आहे बघा.
अगं आणलं.
इकडं पालखी आहे बघा, पालखीला बी मीठ पीठ भरायला भयंकर गर्दी. आज पौर्णिमा आहे.
आली होती नंदाबाई, आली होती परत अं, काय
इकडं नारळ फोडायचा सुद्धा बघा कशी मिठी उठले नारळ फोडायचा, भयंकर गर्दी आहे बघा. ए बोल मावशी, हाय हाय मोहरच आहे. संध्याकाळी सुन म्हणले काय झालं तेवढं गटूळ तेवढं गौराला घेऊन या म्हणे. नाही नाही तुझी तू घेऊन ये, माझं काय नडलंय. सासूला सांगा म्हणले तेवढी गाठ पडली का तेवढं गटुळ तेवढं ती दक्षिणा दक्षिणा नाही नाही दक्षिणा तेवढी लेख सुन पशी ती तेवढा दक्षिण तेवढा कुठे गटुळ ती की पिशवी. बघा किती गर्दी आहे बघा, भयंकर गर्दी आहे बघा. इकडं होम केलेला आहे, होमाला सुद्धा गर्दी आहे बघा भयंकर. सांगोला तालुक्याचे कुलदैवत अंबिका मातेचं मंदिर. असे नवनवीन होण्यासाठी नामदेव गायकवाड चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय बाळू मामा, आई राजा तुझा गोंधळ.